नमस्कार मंडळी, तुमच्यासोबत पण असं होतं का की तुमच्या आवडीची भाजी नसेल पण त्याच्यासोबत खायला चटपटीत चटणी किंवा लोणचं असेल तर ती भाजी पण आवडू लागते? तशी चटपटीत अशी रेसिपी आज आपण करणार आहोत. त्यासाठी मेथी दाणे, बडीशेप, मोहरी आणि जिरे मस्त खमंग असे भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यावर जाडसर भरड त्याची करून घ्यायची आहे. त्यानंतर हा तयार झालेला मसाला काढून घ्यायचा आहे आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मस्त असा ठेचा वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर घालून हा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तो पण मस्त जाडसरच करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये एक वाटी तेल गरम करायला ठेवायचं. तोपर्यंत एक मस्त मोठी कैरी घेऊन त्याची साल मी काढून घेतली आणि बारीक तुकड्यामध्ये कैरी कट केलेली आहे. तर कैरीवर थोडे डाग होते ना, म्हणून साल काढून घेतली, तुम्ही नाही काढली तरी चालेल. आता तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग, त्यानंतर तयार केलेला ठेचा, हळद घालून मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कट केलेली कैरी घालायची आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जो तयार केलेला मसाला आहे ना तो देखील घालायचा. एकदा सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर फक्त एक मिनिटाची वाफ काढायची आहे. कैरी जास्त गाळ शिजवायची नाही. त्यानंतर मस्त असं तुमचं हे लोणचं किंवा कैरीची चटपटीत चटणी तयार होईल. एक दिवस मुरायला ठेवली ना की दुसऱ्या दिवशी खूप भारी लागते. नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.